तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणणार की एवढं पॅक का झालंय, तर काय झालंय माहिती आहे काय, आम्ही आहे की नाही सहा वाजताच निघलोय एका शूटला, मी आणि पॅटी. आता पॅटी पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला लागले. तर इथनं आम्हाला जायचं राधानगरला, आणि राधानगर एवढं लांब आहे की नाही, एवढी थंडी वाजायला लागली आहे, सगळं पॅक होऊन बसले. तर आता पॅटी यायला लागले, तर बघूया आता काय काय विषय आहे. इथनं आहे की नाही बरोबर एक सत्तर किलोमीटर राहिले, तिकडे जाणार आहे. तर पॅटी नाही इथं गाडीमध्ये आता पेट्रोल टाकायला लागल्यात. तर जरासं व्हॉइस यायला लागलाय, म्हणजे काय ते आपलं जरासं तोतलं बोलायला द्यायला, कारण काय झाले बोलायला ना थंडीमुळे एवढी थंडी पडल्या. आणि एक नाही आलाय सूर्य पण आलाय, काय विषय नाही, पण तरी पण काय थंडीला काय एवढं टप देऊ शकत नाही. तर आता यायला लागलाय पॅटी, इथनं आता डायरेक्ट गाडी घेऊन परत राधानगरला निघायचं आहे आणि मध्ये कुठं तर नाश्त्याला पण थांबायचं आहे. तर बघूया आता, चला चला.
चांगला आहे. गाडी आल्यावर तर वाटावर अं, हे कर.
पेट्रोल डायरेक्ट चाललोय आता राधानगर.
अं,
आता नाश्त्याला थांबणार आहे कुठं, हा राहतोय, कारण बरोबर जाऊन आता नाश्ता करतो.
नाही गाडीवर यायला लागला, गाडी यायला लागल्या म्हणला, बाहेर पडा म्हणला, वाटावर या म्हणला.
आता चाललोय चालतंय आता, कारण काय झालं जरासं थंडी कमी झाल्या, आज काय काय विषय नाही.
फोन लाव मग आणि परत त्याला उठव.
तर चला. तर विषय काय झाला माहिती काय, पार्टी तिथून पोहोचले आता आणि आम्ही अजून चाललोय.
येतील की.
आम्हाला इथनं अजून इथनं वीस किलोमीटर आहे, अजून आम्हाला इथं जायला एक अर्धा तास तर लागते.
मग
जरासं एंट्री मिस होत्या, काय विषय तरी पण काय घ्यायचं काय विषय नाही.
होय काय मग त्या त्या गाडीत आहेत वाटतं, तिकडे जाग मग.
तर ट्रॅक्टर आडवा आलाय. तर आता आपण आले आदमापूर मध्ये, मामांच्या दरबारात. तर गाडी घुमवत आता आलोय हॉलवरती आणि चालू केले डायरेक्ट फोटोशूट. एका फोटोसाठी आम्हाला एवढं असं फास्ट यायला लागले बिना नाश्ता करता. गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौ. तर फक्त एंट्री घेतल्या, तर आता नाश्ता भूक लागलेली म्हणून नाश्ता करायला इथून चालू गावात. बघूया काय भेटते, असं देवाची कृपेने व्हेज पुलाव भेटावं. तर चला बघूया काय काय भेटते आता. तर आलो आता इथं नाश्ता करायला आणि नशीब एवढं भारी आहे की इथे व्हेज पुलाव मिळालाय. व्हेज पुलाव मी खुश होतोय, माझं पोटच भरते व्हेज पुलाव मध्ये. आणि पॅटी तुम्ही काय घेतलाय?
डोसा सकाळ चार पर्यंत काय विषय नाही.
डोसा, इडली, डोसा, इडली. तर तरी आम्हाला वाटत होतं की काय ना काय शॉर्ट होणार. विषय काय झाला माहिती काय, पोरगीची एंट्री घ्यायची आता म्हणून नाही की पार्सल घेऊन डायरेक्ट हॉटेलवर डायरेक्ट आता हॉलवरती आले, परत तिथे बसून खाणार तरी बघत. तर चला
हाय धन्यवाद.
ते विषय काय झाला माहिती का, आम्हाला गडबडीत का बोलत माहिती का, ते नाश्ता करला आणि आम्ही नाश्ता इथं आणलोय. तर असं होते बाई झंझट शेवट. तर गरमागरम पुलाव खाऊन घेतो आणि मग जातो. क्वालिटी पुलाव केलाय. जाके चेक कर सीधा साऊंड
पिणार आहे काय?
ना बा, चहा बी सगळं सोडून दिले.
गरम करायला ठेवतो.
गरम करायला ठेवा फ्रीज मध्ये. तर आता विषय काय झाला माहिती का, कॅमेरा रेडी केले आणि दोन कॅमेरा आपल्याकडे आज, एक एटीडी आणि एक आर, म्हणजे कॅन्डिड आणि ट्रेडिशनल दोन्ही एकत्र करणार आहे. मग आता पॅटी सिनेमॅटिक व्हिडिओ घ्यायला आल्यात, तर बघूया आता काय काय विषय आहे. अजून चालू व्हायचा आहे, इकडे गाणी बिणी म्हणायचं आहे, काय विषय नाही, बघूया आता चला.
क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले साथी से मैं से मिलते न साथी से न पैमाने से आपके.
बंड्या पळत गेलाय म्हणे. तर आता जेव्हा टाइम आहे आपला.
वाक्य.
तर माझ्या आवडीचा जिरा राईस आलाय, जो की मला लय आवडते. आता जरा आमटी घ्यायचं नाही काय सेकंड वरतो आणि मग चालू करायचं. तर झाले आता सगळं शूट, फक्त लास्टच राहिले ते म्हणजे आपलं कपल फोटोशूट. मग आम्ही इथं डायरेक्ट घरला. चला झाले आता पाच दहा मिनिटाचं काम आहे फक्त.
मी एकदम फास्ट स्पीड मध्ये नेवतो.
तर मित्रांनो आता झाले सगळं शूट इथं आणि विषय काय झाला माहिती काय, एवढा लेट झालाय. सकाळी पाचला आलो इथं हॉलवरती, पाचला म्हणजे निघते थोडा, तसं पाचला उठते थोडा मी आणि निघते आम्ही साडेसातला आणि आत्ता शूट झाले चार वाजले. तर तिथं जायला मग दोन अडीच तास लागतात. तर चला आता बघूया किती वेळ लागतोय. डायरेक्ट तुम्हाला आता रेडबुल ठिकाण भेटतो. चला. तर आता पॅटी मला ते रेडबुलला जराशी एनर्जी घेत्या, मला जरासं विकनेस जाणवाला आहे. पॅटी मला म्हणाले रेडबुल पी, तर आता हे प्याले बघूया कसं लागते पिऊन.
हम्म जरा थोडा की अप्पा ये.
ऍक्च्युली ना खोकल्याचं औषध पिल्यावर लागतं.
तर विषय काय झाला माहिती काय, एवढा लेट झालाय मला आज, म्हणजे पहिल्यांदा शूटवर यायला लेट झालाय, कारण गेले पाचला सकाळ, म्हणजे उठले पाचला आणि आता मला झोप झाली नाही आहे. तर इथं डायरेक्ट आता घरला चालले, तर आता डायरेक्ट घरात जाऊया. चला. तर मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे काय, ऑर्डरवरनं मगाशी आलोय, म्हणजे अडीच तीन तास तर लागलाय मला ऑर्डरवर यायला. मी पोचलोय बरोबर इथं साडेसातला अंदाज, म्हणजे असं <coughs> काय ते थंडीचं चालू आहे आणि एवढा त्रास व्हायला लागला की आता सर्दी एवढी झाल्या मला, सर्दी आणि कणकण आल्या, म्हणून मी त्यासाठी गोळ्या आणलोय. ही आपलं कणकणवरचे आहे आणि हे आहे ना बारीक सर्दीवरचे आहे. मग आता हे आणलोय, आता जेवलोय जरासं लवकर जेवलोय आज आणि लवकर झोपणार आहे, कारण लईच असं कसं व्हायला लागलंय. उद्या जर जिमला जाणार जर ओके असलो तर, म्हणजे बरं असलो तर, तर नाही, नाही उद्या काय धावून दाखवणार, उद्या काय आपल्याला शूट आहे, प- काय करून चालत नाही. म्हणजे जिमला गेले की अवघड ते जरासं वाऱ्यामध्ये फिरले की. आता पण वाऱ्यामध्ये फिरले म्हणून झाले ते, कारण टोपी तेन घालून गेलो होतो. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आहे की नाही इथं स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो सबस्क्राईब तेवढं करा. भेट भेटूया आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.